ताई, काय सांगाल, आज प्रभाग क्रमांक 4 मधून बिनाताई कुराडे आणि चिन्मय देशपांडेंचा प्रचार रॅली सुरुवात केलेली आहे. लोकांचा प्रचार कसा मिळतोय?
आज प्रभाग क्रमांक 4 मध्ये जनता दल, जनसुराज्य, भाजप आणि ShivSena शिंदे गटाचे उमेदवार, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार गंगाधर हिरेमठ, त्याच्यानंतर 4 अ मधल्या उमेदवार बीनादेवी कुराडे आणि 4 ब मधले चिन्मय देशपांडे ह्यांना या प्रभागात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. लोकांनी ह्या उमेदवारी मनापासून स्वीकारलेल्या आहेत. लोकांना विश्वास आहे की या तिघांकडूनच या प्रभागाचा विकास होणार आहे. त्यामुळे लोकांनी उत्स्फूर्तपणे यांचं स्वागत प्रभागात केलेलं आहे.
काल जे शिंदे गटाचे शहराध्यक्ष अशोक शिंदे सरांनी सुद्धा तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे, काय सांगाल?
आम्हाला या प्रभागातून अमृता खनगावे, शिंदे शिवसेनेचे अशोकदादा, त्याचबरोबरीनं संग्राम आसबे आणि तरुणांची फौज ज्याच्याकडे आहे असे अभिषेक पाटील, या सगळ्यांनीच, सचिन खनगावे, या सगळ्यांनीच आम्हाला या उमेदवारांना पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे ही निवडणूक ह्या उमेदवारांनी जिंकलेली आहे हे घोषित करायला काही अडचण नाहीये. यांनी खूप मोठं बळ, खूप मोठी ताकद या उमेदवारांना दिलेली आहे. मी आपल्या मार्फत या सगळ्यांचंच मनापासून आभार मानते आणि त्यांचा योग्य तो सन्मान राखला जाईल असा शब्द या निमित्तानं देते.
चॅनलच्या माध्यमातून गडहिंग्लज मतदारांना आणि प्रभागात मतदारांना काय आवाहन करणार?
या युतीला सर्व गडहिंग्लजकरांनी मनापासून स्वीकारलेला आहे. ही युती घडावी अशी गडहिंग्लजकर मधल्या मतदारांची इच्छा होती आणि मतदारांची इच्छा पूर्ण करण्यासाठी ही आम्ही युती घडवून आणली. गडहिंग्लजचा विकास करण्यासाठी आज मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री आपले चंद्रकांतदादा पाटील साहेब, जनसुराज्यचे सावकर साहेब, त्याचबरोबरीनं मुन्ना महाडिक साहेब, अमलदादा महाडिक साहेब, चंदगडचे आमदार शिवाजी भाऊ पाटील साहेब, सगळीच ताकद या आमच्या युती मागे लागलेली आहे. आणि आमचे वडील श्रीपतराव शिंदेचे या शहराशी 3 पिढ्यांचे ऋणानुबंध आहेत. त्यांना मानणारा, त्यांच्यावर प्रेम करणारा अजूनही इथं म्हणजे हे लोक आम्हाला सोडून गेलेले नाही आहेत. त्यामुळे माझी गडहिंग्लजकरांना विनंती आहे की या गडहिंग्लजचा विकास करण्यासाठी ही युती, तुमच्या मनातली युती आम्ही साकार केले. तुम्ही आमच्या सर्व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार गंगाधर हिरेमठ आणि सगळ्या 22च्या 22 उमेदवारांना आशीर्वाद देऊन गडहिंग्लजचा सर्वांगीण, प्रामाणिक आणि निपक्षपातीपणे, पारदर्शकपणे विकास करण्यासाठी आम्हाला सगळ्यांना आशीर्वाद तुम्ही द्यावा.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा. सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.